नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन यावर आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह चार ए यामधील उदाहरणांचा अभ्यास करत आहोत. त्यातील नऊ उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये त्यातील दहावे उदाहरण शेवटचे ते आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे प्रश्न बघा काय आहे. खालील एका वस्तूच्या वितरण व्यवसाय साखळीतील कर बीजक ए बी सी मधील वस्तू व सेवा कराच्या आकारणीचे गणन करा. जी एस टी दर बारा टक्के आहे. आता इथे आपल्याला हा जो चार्ट आहे तो पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्याप्रमाणे इथे तीन प्रश्न विचारलेले आहेत, त्यानुसार आपल्याला त्याची उत्तरं द्यायची आहेत. की पहिला प्रश्न आहे, उत्पादकाने, वितरकाने व किरकोळ व्यापाऱ्याने म्हणजे रिटेलरने शासनाकडे किती रुपये वस्तू व सेवा कर कोणत्या शीर्षकाखाली भरला आहे दाखवणारे विवरणपत्रक तयार करा. दुसरा प्रश्न आहे, अंततः ग्राहकास ती वस्तू किती रुपयांना पडेल. आणि तिसरा प्रश्न आहे, या साखळीतील बी टू बी व बी टू सी बीजके कोणती ते लिहा. आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर बघा. उत्पादक, वितरक आणि किरकोळ व्यापारी असे तीन कॉलम आपण करून घेतलेले आहेत यामध्ये. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल. आणि त्यामध्ये आपण काय केलेलं आहे, आउटपुट टॅक्स जो आहे इथे सुरुवातीचा जो आपल्याला त्यांनी दिलेला आहे उत्पादकाचा, तो आहे पाच हजार रुपये. त्याच्यानंतर वितरकाचा आहे सहा हजार रुपये आणि रिटेलरचा आहे सहा हजार पाचशे रुपये. आता हे तुम्हाला पुस्तकात बघून हे समजू शकेल. हे इथे मी चार्टमध्ये आता तुम्हाला समजावून सांगते. तर आउटपुट टॅक्स बरोबर पाच हजार, त्याच्यावरती बारा टक्के म्हटल्यावर सहाशे रुपये येतो. आणि मग C G S T, H G S T किती कसा काढतो आपण, सहाशे छेद दोन म्हणजे तीनशे रुपये. वितरकाचा इनपुट टॅक्स सहाशे रुपये, सहा हजारावरती बारा टक्के म्हणजे सातशे वीस रुपये. मग त्याचा आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स करायचा आहे आपल्याला. किती येतो, सातशे वीस वजा सहाशे म्हणजे एकशे वीस रुपये. मग देय सी जी एस टी आणि एच जी एस टी काढायचा म्हटल्यावर एकशे वीस छेद दोन म्हणजे साठ रुपये. आता इथे किरकोळ व्यापाऱ्याचा इनपुट टॅक्स किती आहे, सातशे वीस रुपये. आणि I C T किती आहे, म्हणजेच I C T किती आहे, सातशे वीस रुपये. आउटपुट टॅक्स किती आहे, सहाशे पन्नास रुपये, सहा हजार पाचशे रुपये सॉरी, गुणिले बारा टक्के केल्यावरती सातशे ऐंशी रुपये मिळतो आपल्याला आउटपुट टॅक्स. मग देय जी एस टी किती असणार आहे, आउटपुट टॅक्स वजा I C T, तो किती आहे, सातशे ऐंशी वजा सातशे वीस बरोबर साठ रुपये, म्हणजे साठ छेद दोन म्हणजे तीस रुपये. हा काय झाला देय सी जी एस टी आणि एच जी एस टी.
आता यामध्ये व्य- उत्पादकाचा आपण व्यक्तीचा C G S T, H G S टीने एकूण एच जी एस टी काढायचा म्हटल्यावरती उत्पादकाचा किती आला? तीनशे रुपये, सी जी एस टी तीनशे रुपये, एच जी एस टी आणि एकूण जी एस टी सहाशे रुपये. म्हणजे उत्पादकाचं करभरणा विवरणपत्रक हे झालं. आता वितरकाचं करभरणा विवरणपत्रक हे खालच्या प्र प्रमाणे. वितरकाला साठ रुपये सी जी एस टी, साठ रुपये एच जी एस टी आणि एकूण जी एस टी किती झाला मग त्याचा? एकशे वीस रुपये. सॉरी, चुकून माझ्याकडे तिथे साठ रुपये लिहिलं गेलं होतं, ते एकशे वीस रुपये आहे. दोन्ही मिळून दोघांची बेरीज एकशे वीस रुपये. आणि किरकोळ व्यापाऱ्याचं जेव्हा आपण करभरणा विवरणपत्रक काढतो ते किती येतं? सी जी एस टी तीस, एच जी एस टी तीस, म्हणजे एकूण किती झाला? साठ रुपये. अशाप्रमाणे पहिला प्रश्न आपण सोडवलेला आहे. आता ह्याचा जो पुढचा प्रश्न आहे की रिटेलरने ग्राहकाकडून जमा केलेला आउटपुट टॅक्स बरोबर सातशे ऐंशी रुपये आहे, तर वस्तूची करपात्र किंमत किती झाली मग? सहा हजार पाचशे रुपये आहे. मग ग्राहकाची खरेदी किंमत किती असणार आहे? करपात्र किंमत अधिक जी एस टी म्हणजे सहा हजार पाचशे अधिक सातशे ऐंशी म्हणजे सात हजार दोनशे ऐंशी रुपये ग्राहकाला ती वस्तू घ्यावी लागणार. सात हजार दोनशे ऐंशी रुपयांना ती पडणार ग्राहकाला. मग या व्यवसायात साखळीमध्ये उत्पादक ते वितरक बी टू बी बीजक, वितरक ते रिटेलर बी टू बी आणि रिटेलर ते ग्राहक म्हणजे बी टू सी बीजक याप्रमाणे हे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपण लिहिलेलं आहे. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह चार ए यामधील सर्व उदाहरण पूर्ण केलेली आहेत सोडवून, जे शेवटचं दहावं उदाहरण होतं ते पण. तर आजच्या व्हिडिओत आता इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.